भगवंत एका अवतारात नाही तर अनंत रूपे अनंत वेशे.
वेशे देखिला
बाप रखुमा देव रखुन बांध देखिला देखिला मायम्या देवाचा देव फिटला हा संधे निवाले तुझे पण की भगवंत अशा ठिकाणी नाही, अशी जागा शिल्लक नाही.
खून बांधली कैसी फिटला तुझे
कारण विठ्ठल जळी थळी भरला
रिता ठाव
आणि आज म्या दृष्टीने देखिला विठ्ठलची विठ्ठल, की प्रत्येक कणाकणामध्ये भगवंताचं वास्तव्य आहे. फक्त आपल्याला पाहणाऱ्याला आपली दृष्टी नाही. मी कालही म्हणलो होतो, परवाही म्हणलो होतो, जसा सूर्य निघते घुबडाला मान्य नाही, तसा देवही आहे या नास्तिक लोकांना मान्य नाही. नाही का? आता याला मान्य असेल किंवा नसेल, वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न त्याचा त्याला असतो. जसं दुधामध्ये तूप आहे, पण दुधातलं तूप काढण्यासाठी ते प्रक्रिया सांगितली, तशी भगवंत पाहण्याची सुद्धा एक प्रतिक्रिया आहे आणि ते झाल्याशिवाय देव मिळत नाही. कारण देव मिळणं सहजासहजी सोपं नाही. त्यानं काल मी सांगू लागलो, हजारो वर्षे तपश्चर्या केली, लोखंडाचं पीठ खाल्लं, डोक्याच्या जटा पायाच्या नकाला टेकल्या, सगळी त्वचा हाडाला चिटकली, अंगावर वारुळ चालले, तरी भगवंत देव मिळाला नाही. पण ज्ञानोबाराकडे हे सांगितलं, योगियाच्या ध्यानी आणि ते तू आम्हा मागे पुढे, म्हणून धनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, येणे माझ्या मना अनंत जन्माचे विसरलो दुःख पाहता तुझे मुख पांडुरंगा.
मना बोध केला श्रीज्ञा पांडुरंगा.
तर का घडलं की त्यानं पाहण्याची दृष्टी त्याची जी होते की त्या कृपेमुळे त्याला देव सापडला, देव दिसला, देव धरला. म्हणून राजा परीक्षितही सांगू लागला की माझं निज कल्याण झालं, मरण माझं मरून गेलं, तुम्ही मला अमर केलं, मी आता जरी मेलो तरी मला आता चिंता उरली नाही.
मज केलं
का तर भाग गेला, शिन गेला, अवघा झाला श्रीराम.
अवघा झाला आनंद.
तर अनंत जन्माचे सर्व दुःख मी आता विसरलो, कारण तुमच्या माध्यमातून तुमच्या मुखातून गोड सुरस असणारी कथा मी श्रवण केली. त्यामुळं आता मी सना हे जीव अनाथ जरी असला तर तुमच्या कृपेमुळं हा जीव सनाथ झालेला आहे का? तर प्रत्येकाचा जीव हा अनाथ आहे. मग या अनाथ जीवावर जर एखाद्या सद्गुरूची, संतांची, साधूची कृपा असल्यास या जीवाचा उद्धार होत नाही. आणि जर उद्धार जर या जीवनात नाही झाला तर पचतील खाणी 84च्या.
84च्या
तुम्ही आम्ही जन्माला आलो, एकदा का हा जन्म भिसकला तर पुन्हा पुनरुपी जन्म आणि पुनरुपी मरण. जसं तुकोबारायांनी किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजिती, म्हणून या जीव भेला शरणा गेला विठोबासी. आम्ही किती वेळी जन्माला यावं, किती खेप मराव, किती खेळा यावा. म्हणून जसं सांगितलं, घटिका यंत्र जैसे, जसं घडीचा काटा बरोबर 12 वाजता टायमावर जाते आणि मिनिट तासा, सेकंद तासा आणि काळ तासा एका जागी येतो, तशीच या पृथ्वीचा एक दिवस विलाप होत असते आणि पुन्हा एकदा हे पृथ्वीला सुरुवात होत असते. त्यामुळं तुम्ही आम्ही साधूच्या, संतांच्या, देवाच्या सानिध्यात राहून आपलं कल्याण करणे, आपलं हित करणे आणि हित तो करा. हित म्हणजे काय? हित तरी नव्हे धनदारा पुत्र. मग हित म्हणजे काय? तर फक्त हित ते करावे देवाचे चिंतन आणि संतांच्या माध्यमातून देव जोडाव, देवाची आपल्यावर कृपा व्हावं, आपण देवाच्या सानिध्यात राहावं किंवा देव आपल्या सानिध्यात राहावं, यासाठी भगवंताचं चिंतन करायचं आहे. राजा परीक्षिती सांगू लागला, म्हणजे महाराज, आता मला मी गरीब, आता निश्चिंतीने पावलो विसावा. आता निश्चिंतीने म्हणजे आता मला मरणाची भीती उरली नाही. आणि तुम्हा आम्हाला फक्त एकच भीती आहे आणि प्रत्येक जीवाला मरणाची भीती आहे. आणि या मरणाच्या भीतीमधून राजा परीक्षिती मुक्त झाला. आणि त्याच कृपेमुळं राजा सांगू लागला, महाराज, तुम्ही मला या 4 दिवसामध्ये तुमच्या कृपेनं संपूर्ण ज्ञान मला प्राप्त झालं, पण आता मला भगवंताचा जन्म कसा झाला, भगवंताने लीला काय केल्या ते मला सांगा. त्यासाठी शुक महाराज राजा परीक्षितीला सांगू लागले, राजा, यदा यदा हि धर्मस्य, जवा जवा या धर्माला ग्लानी लागते, देव देश धर्म सांदी मांदी पडतात, दुष्ट दुराचारी दुरात्मा लोक वाढतात, तेव्हा या ठिकाणी अवतार देवाचा होत असते. रावणानं 33 कोटी देव बंदीखान्यामध्ये घातले. जागोजागचा देवधर्म सर्व बंद पाडला, हाहाकार माजवला. रावणाच्या राज्यात रोज यज्ञ होत होते, रोज आहुत्या पडायच्या, रोज माणसं उपास धरायचे.
पण 33 कोटी देव बंदी खाण्यात घातल्यामुळं सर्व देवांनी रामाची विनंती केली, देवा मी इंद्राचा 33 कोटी देवाचा राजा इंद्र आहो, मग इंद्र असताना मी त्याची चाकरी करायलो रावणाची, जे सर्वसामान्य माणूस आहे, कृपा करा. बरं आम्ही चाकरी करू, पण चाकरी करावं कोणाची? चाकरी करा काही अडचण नाही, एखादा आपण नोकरी व्हा, पण नोकर कोणाचा व्हावा? गुरु महाराज सांगायचे का जर सज्जन माणूस असेल तर त्याचं काम करा काही अडचण नाही, त्याचा नोकर म्हणून काही अडचण नाही. पण दुर्जन किती जरी श्रीमंत असला त्याचा काही उपयोग होत नसते, त्याचा काय फायदा त्या दुर्जनाचा? म्हणून नेहमी सांगायचे की हजार मूर्खाचा माणूस बनण्यापेक्षा एका शहाण्याचा नोकर बनाव. हजार मूर्खाचा मालक म्हणून काही उपयोग नाही. पण इंद्र म्हणला, देवा आमच्यावर किती लाचारी आली की आम्ही या रावणाचा नोकर बनाव. अहो वाचस्पती स्वतः पुरोहित झाला, जलदेवता पाणी भरायली, वायुदेवता धुन सुकवायली, स्वतः गणपती हराळी पूजेला आणून द्यायला, ब्रह्मदेव आहुत्यावरून मंत्र म्हणायले, ज्या सटवाई पायाखाली धरली, झोके द्यायला मेघनाथाला झोके द्यायली, एवढं का? तर भगवंताने सांगितलं, प्रत्येक माणसाची पाप भरण्याची फक्त देव वाट पाहत असते. पण जेव्हा जेव्हा एखाद्याचं पापाचा घडा भरला त्याला फुटाय अजिबात उशीर लागत नाही. ते होणार म्हणजे होणार, कारण विपरीत बुद्धी विनाशकाले. आणि रामाच्या ठिकाणी भगवंताने सांगितलं, काही चिंता करू नका, मी अवतार घेतो आणि तुमचं पालन पोषण करतो. आता ही रामाची कथा फार मोठी आहे, आपण थोडक्यात थोडक्यात सांगून हिचा शेवट करू. राजा दशरथाला 4 मुलं झाले, त्यापैकी प्रभू रामचंद्र लक्ष्मण दादा विश्वामित्राचा यज्ञ रक्षण करण्यासाठी घेऊन गेले आणि यज्ञ रक्षण करण्यासाठी ताटिका नावाची राक्षसी त्या ठिकाणी मारली, अहिल्याचा उद्धार केला. जनक राजाच्या मिथिला नगरीमध्ये सीतेला हार घालून घरी आणलं आणि त्यानंतर आता प्रभू रामचंद्र राजा होणार, तर रातातून त्याची सर्व क्रिया बदलली. आमंत्रण दिलं, पत्रिका वाटल्या, 52 देशातल्या राजाला बनवलं, 56 देशाच्या तीर्थाचं पाणी आणलं आणि उद्या सकाळी राम राजा बनणार. रात्री 10च्या पुढे कैकेयीला बरं वाटलं नाही आणि कैकेयी आपल्या वनामध्ये रुसून बसली आपल्या महालात. आणि राजा दशरथाला निरोप वाट लावला, जा राजाला बोलवा. या कैकेयीची दासी म्हणजे मंथरा नावाची दासी होती. आणि राजा दशरथाला बोलवाय गेली. राजा दशरथ आला आणि कैकेयीला पाहिल्याबरोबर त्याचं अंतःकरण द्रवल्या गेलं. हिचा कैकेयीचा चेहरा पाहिल्यानंतर राजाला वाटलं काहीतरी आता विपरीत घडणार आहे. म्हणून राजानं आपला चेहरा म्लान केला, हात जोडले, म्हणजे कैकेयी मला बोलवायसाठी वाट लावलं, काय काम होतं? तेव्हा कैकेयी सांगू लागली, मालक राजे, जेव्हा मी तुमच्या संग युद्ध करायला आलो होतो तेव्हा तुम्ही मला दोन प्रण आणि दोन शब्द दिले, त्यात पूर्ण करण्याची वेळ आली, त्या तुम्ही पूर्ण करा. राजा दशरथानं हात जोडले, सांगितले, कैकेयी तुला माझी विनंती आहे, तू मला काही माग, पण आज काही मागू नको. उद्या माझ्या रामाचा राज्याभिषेक होते, छत्र चामर सिंहासनावर बसू दे आणि उद्या काय मागायचं, आज काही मागू नको. पण कैकेयी सांगू लागली, मालक उद्या नाही, मला आत्ताच पाहिजे आणि ते बी असं लागते, रामाला वनवास आणि भरताला राज्य. अहो रामाला वनवास म्हणल्याबरोबर दशरथ राजा खाली पडला, हात जोडले, कैकेयी वनी धाडू नको राम,
धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम. धाडू नको वनी राम, धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम. वनी राम.
कैकई धाडू नको वनी राम. माय तुला विनंती करतो, माझ्या रामाला वनात वाट लावू नको. पण कैकईच्या मनामध्ये विकल्प ठरला होता आणि विकल्प असल्यामुळं कैकईच्या अज्ञानामुळं प्रभू रामचंद्राला वनवास ठरला. नाही राजी, प्रभू रामचंद्र एक वचनी एक बाणी एक वचनी आणि एक बाणी एक पत्नी होता. पण न सांगता कळू येईल अंतर. भगवंताला न सांगताच गोष्टी बऱ्याच काही कळत असतात, सांगायचं काम नाही. राजा घायमुख होऊन रडू लागला, आपल्या महालात गेला आणि प्रभू रामचंद्रानं आपल्या वडिलाची अवस्था पाहिली. सांगितलं, बाबा तुमच्या मनात काय आहे हे मला सांगायची गरज नाही, मग तुम्ही काही चिंता करू नका, मी उद्या सकाळी खुशाल वनात जातो. बसू द्या भरताला राजावर, कारण भरतही माझाच भाऊ आहे. तो बसला किंवा मी बसलो का मला काही फरक पडत नाही, त्याला बसू द्या. आणि सकाळी प्रभू रामचंद्राचा ज्या ठिकाणी अभिषेक व्हायचा तेच प्रभू रामचंद्राने झाडूच्या साली घातल्या, वलकरी म्हणजे झाडाच्या साली नेसल्या आणि राजा होता होता वनवासात उद्या जायचं काम पडलं. गुरु महाराज नेहमी सांगायचे, म्हणून माणसानं वागत असताना किंवा माणसाचं काय होईल हे काही सांगायचं जमत नाही. देवाला चुकलं नाही, तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत. हे पुरा थोडं थोडं जायचं चांगले सण राहू द्या ना. वनात जाणारा उद्या राज्यगादीवर बसणारा राम, त्याचा राज्य अभिषेक होणार. ते प्रभू रामचंद्र सकाळी उठल्याबरोबर वनात जर वनवासात जात असेल तर तुमचं आमचं काय? अहो साधा विषय घ्या. राम म्हणजे कोण होता की ब्रह्मांडाचा जनिता, ब्रह्मांड चालक, विश्वव्यापक, विष्णूचा अवतार असणारा भगवंत, त्याला सुद्धा भोग चुकला नाही. भोग ना घेतो चुके.
भोग तो घडे संचिता वाचुनी, भोग तो घडे संचिता वाचुनी. समाधान धरावे ते मनी समाधान, धरावे ते मनी समाधान, मन ओनी मनी मानून खेळ, मन ओनी मनी मानून खेळ, मानून खेळ, मानून खेळ.
राजा होता होता तो राजा वनामध्ये गेला. म्हणून प्रत्येक वेळ येणारी आपलीच राहील असं काही नसते, कारण येळ प्रत्येकाची एक दिवस बदलणार आहे. पण तुका म्हणे हे लोकीच्या व्यवहारी नका डोळे धुरे भरून. पण भगवंत जरी वनात गेले असते तरी भगवंताचं कारण आणि कार्यासाठी भगवंत वनामध्ये गेले. वनात जाऊन सुग्रीवाच्या साह्यानं, हनुमंतराच्या साह्यानं सर्व 56 कोटी रीस 72 कोटी असोर यायला घेऊन लंकेवर सेतू बांधला आणि सीताई साहेबाला सोडून रावणाचा विनाश केला. आता ही कथा फार मोठी आहे, पण आपल्याला देवाचा जन्म करायचा, आपण थोडक्यात आटपून टाकू. रावणाला मारून टाकलं आणि रावण संपला. गुरु महाराज सांगायचे की जगाच्या पाठीवर मग रावणाच्या राज्यामध्ये रोज यज्ञ व्हायचे, तुपाच्या सानिध्याच्या आहुत्या पडायच्या, तर मग रावण मेला का? याचं कारण असं होतं की रावणाच्या राज्यामध्ये माणसं फक्त बाह्य स्वरूपानं धार्मिक होती, अंतरंगातलं नाही. तेव्हा ते मांसही खायचे, मदिराही पियायचे, मांस आणि मदिरा पिऊन यज्ञ करायचे, म्हणून त्याचं सफल झालं नाही. मी कालही सांगता सांगता सांगू लागलो, भगवंता जर जवळ राहत बाह्य स्वरूपाची भक्ती नका, अंतरंगाची थोडी करा. देवाला फक्त अंतरंग आवडते, बाह्य स्वरूप आवडत नाही. बाह्य स्वरूपाची भक्ती लई दिवस टिकत नाही आणि बाह्य स्वरूपाची उघड पडल्याशिवाय राहत नसते. देवाला लागते अंतरंग, आणि म्हणून घेतो अंतरीची गोडी, पाहे जोडी भावाची. ताटिकाचा बाह्य स्वरूपाचा भाव असल्यामुळं ताटिका विश्वामित्राचा यज्ञ मोडण्यासाठी प्रभू रामचंद्राजवळ आली. शबरी मातेचा भाव अंतरंगातला होता, म्हणून शबरी मातापाशी प्रभू रामचंद्र गेले. पुतणेचा भाव बाह्य स्वरूप बाह्य रंगाचा होता, म्हणून पुतणेला गोकुळ जायचं काम पडलं आणि शबा कुब्जा दासीचा भाव अंतरंगातला होता, म्हणून मथुरेमध्ये कृष्ण भगवंत कुब्जेला भेटण्यासाठी गेले. म्हणून बाह्य स्वरूप आणि अंतरंग, फक्त भगवंताला अंतरंगातला भाव फार आवडत असते. पण तुम्ही आम्ही भक्ती थोडी करा, कमी करा, पण त्या भगवंताच्या साधूच्या सानिध्यात राहून ज्याला आवडेल अशी करा. नाही का? आपल्याला आवडेल असे नाही, आपल्याला काही आवडते, पण आपल्याला काय आवडते त्यापेक्षा देवाला काय आवडते हे फार महत्वाचं आहे. आपल्या आवडीनुसार देव आपल्याला मिळत नाही. आपली आवड वेगळी आहे आणि देवाची आवड वेगळी आहे. जे देवाला आवडते जे जर आपण करू लागलो तर तुम्हा आम्हाला कलियुगात सुद्धा देव प्राप्त होते, यात काही शंका नाही. मग प्रभू रामचंद्र वनात गेले, रावण मारला, सीताई साहेबाला सोडून आणलं, विभीषणाला राजा बनवलं लंकेचा, किष्किंधा नगरीचा राजा सुग्रीवाला बनवलं आणि सगळं लोक आता प्रभू रामचंद्राच्या वापस आले. 14 वर्षे 6 महिन्याचा वनवास संपला. ऐका, सर्वांना विनंती आहे, तुम्ही यात्रेसारखं करू नका, आल्यानंतर शांत बसा. एक तर तुम्ही सव्वा पहिल्याच उशिरा आली, 1 वाजता माणसं सगळी बसून आता आलेली ती मागून आली, फक्त शांत बसा, मग टाका. गोवर्धना पर्वताला आणखी आपल्याला येळ आहे. आज कीर्तनाचा हेच मेळ झाला दक्षिणेश्वरला असं. धन्यवाद, धन्यवाद. प्रभू रामचंद्र वापस आले.
नाही, ते आई ते घेतली आहे ताई आईची.
भगवंत वनात प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये आले, राजा बनले, राज्यकारभार सुरू झाला आणि आता भगवंताचा जन्म करायचा आहे. मथुरेमध्ये देव दे धर्मग्रंथ सर्व सांदी मांदी पडले. पृथ्वीने गाईचं स्वरूप घेतलं. क्षीराब्दी समुद्र असणाऱ्या त्या समुद्रापाशी गेले आणि क्षीराब्दी समुद्रापाशी जाऊन सर्वांना विनंती केली, देवा या भूतलावर अतिशय पापी पापी उन्मत्त दुष्ट दुराचारी दुरात्मा लोक वाढत गेले, तुम्ही अवतार घ्या आणि अवतार घेऊन या पृथ्वी.